Shri Swami Samarth अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वादांतीत गगनसदृश्य तत्त्वमस्यदिलक्ष्म्य. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वादांतीत गगनसदृश्य तत्त्वमस्यदिलक्ष्म्य एकनित्यविमलमचल सर्वाधिसाक्षितभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांगंड रक्तावर्ण पद्मनेत्र सुहास्यवंदन कथा टोपीचमाला दंडकमल मंडललुधर कंटायकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्था अवताराधारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामा तीता अनंता. जो सकळ विश्वांचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमूतया त्या महाविष्णूंचा अवतार गजवंदन शिवकुमार एकदंत फर्शधर अगम्यलीला जयाची तया मागलासी साष्टांग नमन करुण मागे वरदान स्वामी चरित्रा सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे जिचावर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हो हाता ती ब्रह्मासुता नामियेली. जो अज्ञान ती मीरनाशक अविद्या कानन केच्छदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसीची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांच्या या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीलविग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नेमियला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगत्पतीचे कर्तव्य मग घेते से अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते सर्व स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध.
चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यासी साष्टांग नमोनी. करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची एकी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कविलागी अभय देती वरदहस्ते करुणी आता नमु साधा वृंद जासी नाही भेदाभेद त्या स्वामत्व सुखी आनंदमय सदोदित राहती व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ज्ञातेही डोलविती मान तयाचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादे कारणे. अहो तुम्ही सतजनी मजदिनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन. जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जाणोनी. आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंकृत वाणी तियेकडे न पहावे स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा त्या महादोतीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनामान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासम्मत आदरे भक्त परिसोत प्रथमोऽध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्रे सारामृते मंगलाचरण नाम प्रथम अध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभा पर्णमस्तु. प्रथमाध्याय संपूर्णम. Shri Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.